17 जुलै रोजी शिरूर तालुक्यातील शिंदोडी इथं राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळचे उपाध्यक्ष दौलत शितोळे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये व जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी त्यांच्या केकवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह लावले होते. तसेच भावी आमदार दौलत नाना शितोळे साहेब असं लिहिलं होतं. त्यामुळे हा केक आकर्षणाचा व चर्चेचा विषय बनला. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेले. त्याचबरोबर आलेल्या सर्व समर्थक व मान्यवर तसेच समाजातील लोकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय तसेच बेडर, बेरड, रामोशी समाज बांधव दौलत नाना शितोळे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.